माझी लढाई इतरांशी नाही, माझी लढाई मला स्वतःशी लढायची आहे. मला माझ्याशीच संघर्ष करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि आपण पाहत आहात Raju Pawar official YouTube channel. य व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही नक्कीच ऐकाल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, माझ्या व्हिडिओची क्वालिटी चांगली नाही असं मला वाटतं. याच्यामागे एक कारण पण आहे मित्रांनो, ऐकून घ्या. माझं नाव राजू पवार आहे. मी दोन्हीही डोळ्यांनी अंध आहे, म्हणजे मी दोन्हीही डोळ्यांनी बघू शकत नाही. याला इंग्लिशमध्ये ब्लाइंड म्हणतात. सरळ सोप्या भाषेत जर सांगायला गेलं तर मी एक अपंग व्यक्ती आहे. दोन्हीही डोळ्याने मी बघू शकत नाही, पण माझ्या अनुभवातून जे काही मी शिकतो तेच इथे मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो नेहमी. म्हणून माझ्या व्हिडिओची क्वालिटी एवढी चांगली येत नाही असं तरी मला वाटतं, कारण की व्हिडिओ तर एका दिवसामध्ये साठ लोक, सत्तर लोक, ऐंशी लोक बघतात, इकडे तिकडे शेअर न करता. पण माझ्या व्हिडिओला कुणीही लाईक करत नाही, कमेंट करत नाही. याचा अंदाज मला लागला आणि असं वाटतंय की लाईक आणि कमेंट न करण्यामुळे म्हणजे याच्यामागे कारण एकच असू शकतं की व्हिडिओची क्वालिटी व्यवस्थित नाही. मित्रांनो, मला सांगा, जे व्यक्ती दोन्ही डोळ्याने बघू शकत नाही, तो आंधळा आहे, डोळ्याने अंध आहे, मग तो व्हिडिओ क्वालिटी कशी देऊ शकतो? देऊ शकतो, पण त्याला इतरांची गरज पडते, म्हणजे सर्वसामान्य लोकांची गरज पडते. मग त्या सामान्य व्यक्तीला देण्याकरिता पैसा लागतो, तो पैसा माझ्याकडे उपलब्ध नाही. म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ क्वालिटी चांगली देऊ शकत नाही मित्रांनो, याबद्दल क्षमा असावी. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना एक विनंती आहे, एक अपंग म्हणून, एक अंध माणूस म्हणून मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करत चला, व्हिडिओला लाईक करत चला. याच्यामुळे काय होईल की चॅनल ग्रो होईल आणि चॅनल ग्रो झाल्यानंतर मी स्वतःचा एक स्टॉप उभा करू शकेल आणि सेटअप, कॅमेरा सेटअप वगैरे सगळं काही मी विकत घेऊ शकेन. मग तुम्हाला व्हिडिओची चांगली क्वालिटी मी नक्कीच देईन.
त्याकरिता तुम्हाला एकच काम करायचं आहे, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता वळूया आपल्या व्हिडिओकडे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे राजू पवार. मी महाराष्ट्र नांदेड जिल्ह्यामध्ये राहतो. माझा तालुका येतं किनवट आणि गावसुद्धा किनवटच आहे. मी दोन्हीही डोळ्याने अपंग व्यक्ती आहे, म्हणजे मला दोन्हीही डोळ्याने दिसत नाही. माझं शिक्षण पहिली ते दहावीपर्यंत अंधविद्यालय बोदडी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड या शाळेमध्ये शिक्षण झालं. पुढचं शिक्षण अकरावी बारावी किनवट येथे महात्मा फुले कॉलेजमध्ये शिक्षण झालं आणि नंतर डी एड म्हणजे teacher training Mumbai Worli Sea Face इथे झालेलं आहे. मी डो दोन्हीही डोळ्याने अंध व्यक्ती आहे. माझा एक परिवार आहे, म्हणजे दोन मुले, बायको आणि मी, आई वडील आणि दोन भाऊ आहेत. तर मित्रांनो, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी मी यूट्यूब चॅनलला सुरुवात केली आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी समाजाला जागरूक करण्याचं काम करत आहे, पण मला लोकांचा सपोर्ट मिळत नाही. का अंध व्यक्तीने यूट्यूब चॅनलवर काम करू नये का? अंध व्यक्तीला सुद्धा पुढे येण्याची गरज आहे. तर अंध व्यक्तीला सपोर्ट करण्याचं काम आता हे सर्वसामान्य जनतेचं आहे. तर तुमच्यासारख्या लोकांनी आमच्यासारख्या अपंग लोकांना सपोर्ट, थोडा तरी सपोर्ट दिला ना, तर अंध व्यक्ती आयुष्यामध्ये काही ना काही करू शकते. मित्रांनो, मला पैशाची अत्यंत गरज आहे आणि मी पैशाकरिताच यूट्यूबवर आलेलो आहे. गेल्या तीन साडेतीन महिन्यामध्ये माझ्या चॅनेलवर दोनशे नऊ सबस्क्रायबर झालेत. दोनशे लोक बघतात तेव्हा एक न दोन लोक लाईक करतात. तर मित्रांनो, असं करू नका. एका अपंग व्यक्तीला मार्ग दाखवण्याचं काम तुम्हीच करू शकता. तुमच्यामुळे एखाद्या व्यक्तीचं भलं होऊ शकते. जर एखाद्या अपंग व्यक्तीचं भलं तुमच्याकडून होत असेल तर याहून मोठं पुण्य अजून काय असेल.
माझ्याकडे आहे तरी काय, तुम्ही माझ्या पाठीमागे भिंत वगैरे बघू शकता. माझ्या कानाला एक इयरफोन लावलेला असतो व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याकरिता. आता तुम्ही बोलाल याला दिसत नाही, मग हा व्हिडिओ रेकॉर्ड कसा करतो? तर मित्रांनो, माझ्याकडे एक मोबाईल फोन आहे, विवो वाय ट्वेंटी एट हा मोबाईल आहे. या मोबाईलमध्ये एक मी ॲप्लिकेशन डाउनलोड केलेला आहे आणि हा मोबाईल टॉकबॅकच्या साहाय्याने मी मोबाईल वापरत असतो. आता तुम्ही टॉकबॅक काय असतं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपल्या मोबाईलची जी सेटिंग असते त्या सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्ही सर्च करा accessibility, A double C E double S I असं जर तुम्ही टाईप केलं तर ते ॲक्सेसिबिलिटी येऊन जाईल. त्यामध्ये एक टॉकबॅक नावाची सेटिंग असते, ती सेटिंग ऑन केल्यानंतर मोबाईल बोलायला लागतो. मग मी त्याच्या साहाय्याने एक ॲप्लिकेशन डाउनलोड केलं. ॲप्लिकेशनचं नाव आहे ओपन कॅमेरा. ओपन कॅमेराला ओके ओपन केल्याच्यानंतर तो कॅमेरा मला सांगतो की माझा चेहरा उजवीकडे आहे का डावीकडे आहे का सेंटरमध्ये आहे. जेव्हा माझा मोबाईलचा कॅमेरा बोलतो सेंटर, तेव्हा मी व्हिडिओला सुरुवात करतो, म्हणजे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला सुरुवात करतो. तर अशा पद्धतीने मी यूट्यूबवर सध्या तरी संघर्ष करत आहे. या संघर्षामध्ये तुमचा हातभार या चॅनलला नक्कीच मिळेल असं तरी मला वाटतं. बघा मित्रांनो, हे एक इयरफोन बॉक्स आहे, बघू शकता. बघा, हे एक हेडफोन आहे, छोटासा आहे. हे कानाला लावून मी रेकॉर्डिंग करत असतो आणि टॉकबॅकच्या साहाय्यानेच यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करत असतो. मला स्वतःशी संघर्ष करायला आवडतं मित्रांनो. या संघर्षामध्ये तुम्ही जर मला सपोर्ट दिलात, थोडा जरी आधार दिलात तर एका अंध अपंग व्यक्तीचं नक्कीच भलं होऊ शकतं. मला कोणीतरी सांगितलं की जीवनामध्ये स्वतःशी संघर्ष करणारा माणूस आयुष्यात कधीच जिंकल्याशिवाय राहणार नाही. मला माझ्याशीच लढायचं आहे, स्वतःची लढाई स्वतःशीच करण्याची गरज आहे. याशिवाय माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही. आशा करतो की तुम्ही लोक सर्वजण मिळून या चॅनलला नक्कीच सपोर्ट कराल. अशा आप आशेसह मी तुमची रजा घेतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.